नमस्कार, आपण श्रीगोंदा भूमिभिलेख कार्यालयात आहोत. या कार्यालयातले दोन कर्मचारी चव्हाण आणि गाडे यांच्यावरती आपण कारवाई केली होती. त्यासाठी आंदोलन पण केलं होतं. पुणे या ठिकाणी जमाबंदी आयुक्तांकडे आपण पाठपुरावा केला होता. नाशिकच्या उपसंचालकांकडे आंदोलन केलं होतं. जिल्हा अधीक्षक यांच्याकडे आपण पाठपुरावा केला होता. त्या सगळ्या प्रक्रियेनंतर कारवाई झाली आणि भूमी अभिलेखच्या कार्यालयाच्या कामकाजात सुधारणा होईल हे आपल्याला अपेक्षित होतं. मात्र काही कर्मचाऱ्यांच्या कामकाजात वळताना सुधारणा झाली, पण इथून गेलेले जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे असलेली जी काही प्रलंबित प्रकरणं आहेत त्या प्रकरणांसाठी आजही शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे घालावे लागतात. आपल्यासोबत शेतकरी आहेत तिथं. खरं तर त्यांनी तक्रार सांगितली आणि मग मी तत्काळ ती तक्रार लिहिली आणि आता आपण अधीक्षक उपाधीक्षक जे आहेत तिथं जाधव साहेब यांच्याकडे ती तक्रार देतोय. त्याचबरोबर जिल्ह्याचे जे अधीक्षक आहेत त्यांच्याकडे देखील आपण ती तक्रार पाठवतोय. तक्रार प्रफुल्ला गोसावी मॅडम ह्यांच्याबद्दल आहे. या मॅडमकडं एकूण 12 प्रकरणं आहेत. म्हणजे जी काही मोजणीसाठी त्यांच्याकडे दिली होती अधीक्षक कार्यालयाने, उपाधीक्षक कार्यालयाने, ती प्रकरणं त्यांनी बदली झाली. आता त्यांची पारनेरला आहेत त्या. बदली झाल्यानंतर देखील त्यांनी त्यांची प्रकरणं जमा केलेली नाहीत. ती प्रकरणं त्या घेऊन गेल्यात. त्याचे कागदपत्र, त्या मोजणींची पूर्तता, बाकीची जी काही सगळी प्रक्रिया असते ती प्रक्रिया काही त्यांनी केलेली नाही. त्यामुळं आपल्यासोबत जे आता शेतकरी आहेत त्यांची काय प्रतिक्रिया आहे, किती दिवस झालं वारंवार हेलपाटे घालावे लागतात, किती मनस्ताप, किती त्रास शेतकऱ्यांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतो, ते आपण एकदा जाणून घेऊया. नाव सांगा.
शिवराम बबन मखरे, हे गट नंबर 169 श्रीगोंदा. आम्हाला 3च दिवसात सांगितलं तुम्हाला कपरीत मोजणी झाल्यानंतर हद्द कायम करून दिली. हद्द कायम केल्यानंतर सांगितलं 3 दिवसात तुम्हाला कपरीत भेटेल म्हणून. आम्ही जवळजवळ 6 महिने झाले हेलपट घालतोय. हिथं आलं की हे सांगते ते मॅडमने आम्हाला तिकडून पाठवलं नाही. मॅडमला फोन केला की मॅडम सांगते तिकडं पाठवलंय. आता ते मॅडमने फोनसुद्धा आमचा उचलायचा बंद केलाय. हा, अहो इतके त्रास म्हणजे 6 महिने झाले हेलपट घालून सुद्धा आम्हाला ते प्रकरण भेटाना. असे कितीतरी इथं आम्ही ऑफिसमध्ये पाहतोय, आल्यानंतर कितीतरी येतात हेलपटे घालून जातात. हा, काय लक्ष देत नाही तर. हा,
किती वेळा आला असताल तुम्ही या कामासाठी?
मी ह्या कामासाठी कमीत कमी 40 वेळास तरी तसं आला असेल ऑफिसमध्ये, 40 ते 50 वेळेस आला असेल.
बरं, काय उत्तर मिळतं तुम्हाला आल्यावर?
काय नाही, ते मॅडमने आम्हाला प्रकरण पाठवलंच नाही. इथं सांगितलं की ते म्हणते तिकडून नाही पाठवलं. मॅडमला फोन केला की मॅडम म्हणते मी इकडं पाठवून दिलंय. हा, म्हणजे इतके हाल लावले त्यांनी. आणि मोजणीच्या टायमाला तर सांगतात की तुम्हाला मोजणी करून घ्या, मोजणी केली की तुम्हाला लगेच म्हणलं की मी 3च दिवसात 4 दिवसात तुम्हाला हे प्रकरण देते म्हणून. आम्ही ते मोजणी केली, आम्हाला पोटीशे टाकायचे, पोटीशे यांच्यामुळं आम्हाला टाकता येणार, पुढचं प्रकरण आम्हाला देता येणार ना. हे हद्द कायम झाली पण कपरेतच आमच्या हातात नाही.
आपल्यासोबत मैनुद्दीन शेख साहेब आहेत, त्यांची देखील भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंद्याबद्दल तक्रार आहे. साहेब, काय तक्रार आहे नेमके?
माझं ऑफलाईनमध्ये नाव मैनुद्दीन इस्माईल शेख होतं प्रॉपर्टी कार्डवर.
हां.
ऑनलाईनमध्ये ते मैनुद्दीन इस्माईल तांबोळी झालं.
बरं.
आता त्याच्यासाठी मी नगरमध्ये ॲप्लिकेशन दिलेलं आहे.
हां.
ॲप्लिकेशन ती तिथून खाली पाठवलेलं बी आहे.
हां.
आता तिथं साहेब दुसरे होते.
ओके.
ते ह्यांच्या आधी, ठोकळ साहेबांच्या आधी, त्यांनी त्याचा काय रिपोर्ट काय घेतला नाही. त्यांना वारंवार ती मोजणीसाठी तेच अधिकारी आणि दुरुस्तीसाठी तेच अधिकारी आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून काम झालं नाही. साहेबांनी तिथं ठोकळ साहेबांची नियुक्ती केली. ठोकळ साहेबांबरोबर मी 4-5 वेळा येऊन त्यांना सांगितलं आणि सांगितल्यानंतर
155 आदेश काय होता आपला?
लिहिलेलं, टिपणी आदेश लिहिले सर.
मला करतो म्हणले.
हा.
किती या कामासाठी तुम्ही किती वेळा आले इथं या कार्यालयात?
आणि आता बऱ्याच वेळा आलो मी, तरी माझं कमीत कमी 7-8 हेलपाटी झाले मला.
तरी बरं. आणि नगरला जाऊन प्रकरण दिल्यानंतरचा आत्तापर्यंतचा कालावधी किती एकूण?
इथं तर तांबोळी, इथं तांबोळी,
तो 2 महिन्याचा
2 महिन्यात 7-8 वेळा येऊन गेले.
नगर शेख कसं काय?
हा.
बरं, काय उत्तर देतात तुम्हाला हे?
विचारा.
आता मला म्हणले होते करतो म्हणून, घेतलंय प्रकरण तुमचं.
बरं, कधी म्हणले करतो?
ते मागच्या वेळेस त्याच्यावर 8 दिवस सुट्टीचे गेले. तर आज मी दिवस बाजाराचा आज आलोय.
बरं.
आज आल्यानंतर त्यांना विचारलं तर ते म्हणले बा रेग्युलरचे काम आहेत माझ्या पुढचे, ते करणं गरजेचं आहे. मग आता समजा आपल्या प्रॉपर्टीचं नाव दुरुस्ती होणार कधी, आणि मला जर ती विक्री करायची असेल तर करायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सगळे तहसीलदार वगैरे सगळे जेवढे येतात ना ते आमच्या ओळखी होत्यात, पत्रकार बांधवांच्या सुद्धा ओळखी.
हम्म. हा. मग तू
तुम्ही जर आमच्या सारख्यांना जर तुम्ही असं जर साहेब उत्तर देता की तुम्ही जा साहेबांकडे तिथं जा म्हणल्यानंतर काय, मी इथं तुम्ही हा म्हणले म्हणून मी यांची भेट नाही घेतली तुमच्या भरोश्यावर.
मला मला नाही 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 नाही, काय झालं, तुम्ही काय म्हणले? ऐका ऐका,
आज तुम्ही काय म्हणले, मला रेग्युलरचे काम करायचे.
तेच विचारणार आहे तुम्हाला, तेच विचार.
हा नाही नाही नाही, विचारू द्या ना मग त्यांना बी विचारू द्या ना. मग आमच्या प्रॉपर्टी कार्डवर तुमच्या ऑफिसमध्ये चूक झाली तुम्ही दुरुस्त कधी करून देणार आम्हाला?
अगदी बरोबर आहे, चुका दुरुस्त करायला पाहिजे.
ऑनलाईनला चूक झाली
हा सांगा ना तुम्ही.
ऑनलाईन झालेले
ऑनलाईन.
ठोकळ साहेब चला,
अहो पण ऑनलाईन
ऑनलाईन पाठव.
ऐका ना, कधी होईल ते सांगा.
आजच 155 सही घेणार आजच.
एक आठवडा लागेल.
ठीक
एक आज मी टिपणी बनवतो, साहेबांचा आदेश त्यांना देतो.
नाही नाही, आज सही झाली ना, त्याला 7 दिवस कम्प्युटरला मुदत द्यावं
ठीक आहे ना, कायदेशीर प्रक्रियेतून होऊ द्यात.
हा हा, टिपणी आज बनवतो.
आज होईल का टिपणी? 8 आणि त्यांचं काम 8 दिवसात पूर्ण होईल का?
करेल तो
हा, पुढच्या सोमवारी त्यांचं होऊन जाईल.
हां ठीक आहे, ओके चला.
ठीक.
म्हणजे ते साईट वगैरे व्यवस्थित चालू
ओके चला, विषय संपला. हां द्या सोडून, चला स्टार्ट.
एकदम सिंपल विषय आहे.
नमस्कार, आपण भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंदा या ठिकाणी आहोत. या कार्यालयाच्या भूकरमापक श्रीमती प्रफुल्ला गोसावी मॅडम या श्रीगोंद्यामध्ये कार्यरत होत्या. सध्या त्यांची बदली झाली आणि ते आता भूकरमापक पारनेर या पदावरती कार्यरत आहेत. परंतु भूमी अभिलेखच्या कार्यालयामधून एखादा कर्मचारी जर दुसरीकडे बदली झाला तर त्याच्याकडे जे काही प्रकरणं असतात मोजणीची, खास करून मोजणी प्रकरणं, ही प्रकरणं जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवली जातात आणि प्रलंबित ठेवून लोकांना वारंवार हेलपाटे घालायला लावले जातात.
बदली झाल्यानंतर आपला एखादा कार्यालयातला कार्यकाळ संपला तर ती जी काही प्रकरणं आहेत ती प्रकरणं ॲज it is कार्यालयाकडे जमा केली पाहिजेत, जेणेकरून ती प्रकरणं उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून ती इतर भूकरमापकाकडे दिली जातात आणि त्याच्यात राहिलेली जी काही कारवाई असेल मोजणीची किंवा मोजणीनंतरची बाकीचे कागदपत्र भरण्याची ही कारवाई उपाधीक्षक पूर्ण करू शकतात. ही सगळी प्रक्रिया आहे. यापूर्वी चव्हाण आणि गाडे हे दोन कर्मचारी अशाच अनाठाई आणि चुकीच्या बोगस कामकाजामुळे निलंबित झाले, त्यांच्यावर कारवाई झाली. आत्तासुद्धा या ज्या गोसावी मॅडम आहेत इथं असताना त्यांना प्रशासकीय कामात अनेकांनी मदत केली. आमच्याकडे सुद्धा वारंवार त्या काहीतरी तक्रार घेऊन यायच्या, आम्ही सुद्धा मदत केली. परंतु आज रोजी मी घेतलेली माहिती अशी तुम्हाला मी दाखवतो सगळी, याचा फोटो पण टाकतो मी व्हिडिओच्या खाली. 12 प्रकरणं त्यांच्याकडे प्रलंबित आहेत. त्यातलं एक प्रकरण आहे भानगाव, आनंदवाडी, पिंपळगाव, शेडगाव, बोरी, कोरेगाव आणि मढी वडगाव, श्रीगोंदा, चिखली, कामठी, पिसोरे बुद्रुक आणि मांडुळवाडी. शेतकऱ्यांचे नाव आता नाहीत, मिळतील आपल्याला, परंतु 12 प्रकरणं आहेत. आत्ता श्रीगोंद्यातला एक शेतकरी येऊन गेला, तो याच्या अगोदर त्या मखरे नावाच्या शेतकऱ्यांनी त्यांची प्रतिक्रिया यात आली. कमीत कमी 40 वेळा एका शेतकऱ्याला एका प्रकरणासाठी 40 वेळा भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंदा याकडे यावं लागतं. इथं आल्यावर जर अधीक्षकांना भेटलं, उपाधीक्षकांना, उपाधीक्षक सांगतात ती प्रकरणं मॅडमकडे आहेत आणि जमा अजून झालेली नाहीत. आणि म्हणून ही बाब अतिशय गंभीर आहे. या मॅडमच्या कामकाजात बदल होणं अपेक्षित होतं, परंतु मॅडमनी आपला कार्यकाळ संपवला, काम संपल्यानंतरही मॅडमनी इथली प्रकरणं अजून जमा केलेली नाहीत. हीच घोडचूक चव्हाण आणि गाडींच्या बाबतीत सुद्धा झाली होती. मला हेच सांगायचं, वारंवार अशा पद्धतीच्या तक्रारी, वारंवार अशा पद्धतीच्या चुका भूमी अभिलेखमध्ये कर्मचारी करतात. प्रफुल्ल गोसावी मॅडम या करतायत. जाणीवपूर्वक शेतकऱ्यांची प्रकरणं त्यांनी प्रलंबित ठेवलीत आणि म्हणून आज रोजी, आज सोमवार आहे आणि आज 27 तारीख आहे, आज आपण उपाधीक्षक आता समोर इथं बसले आहेत, त्यांच्याकडे आपण लिखित तक्रार दिलेली आहे. त्याचबरोबर नाशिकचे जे उपसंचालक आहेत इंगळे साहेब यांना देखील आपण आज लेखी तक्रार पाठवतोय आणि त्यांना देखील मी फोनवरून ही गोष्ट सांगितलेली आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचे जे अधीक्षक आहेत भूमी अभिलेखचे त्यांच्याकडे देखील आपण ही तक्रार पाठवतोय.
ऑफिसला भूमी अभिलेख झालं इथं.
उपसंचालक असतील, जिल्हा अधीक्षक असतील आणि उपाधीक्षक श्रीगोंदा असतील, या 3 अधिकाऱ्यांकडून या मॅडमवरती कारवाई होणं अपेक्षित आहे.
आलो आलो.
जर ही कारवाई नाही झाली तर पुढच्या 4 तारखेला श्रीगोंद्यातील या 12 लोकांसह इतर नागरिकांसह आपण उपाधीक्षक यांना पत्र देऊन जिल्हा अधीक्षक जे आहेत अहिल्यानगरचे यांच्या कार्यालयात आपण बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत ही मॅडम प्रकरणं देत नाही, ती प्रकरणांवरची पुढील कारवाई उपाधीक्षक कार्यालयाकडून होत नाही, तोपर्यंत आपलं ठिय्या आंदोलन चालू असेल. श्रीगोंद्यामधल्या भूमी अधीक्षक कार्यालयामध्ये वारंवार लोकांना हेलपाटे घालावं लागतात एका गोसावी मॅडमच्या चुकीमुळं. एकतर स्टाफ कमी आहे, त्याच्यात ह्यांची सगळी अर्धवट आणि सगळी अशा पद्धतीची चुकीची कामं आहेत, त्यामुळं या मॅडमवरती कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी. धन्यवाद. जय हिंद.